आज सोळा जून दोन हजार पंचवीस आणि आज शाळेचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी मंगळवेढा पंढरपूर तालुक्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी चिमुकल्याचे बैलगाडीतून फेरी मारून स्वागत केले. मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पहिलीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत नोटबुक देऊन तसेच खाऊ वाटप करून व बैलगाडीतून गावातून फेरी काढून अनोख्या पद्धतीने स्वागत केले. त्यामुळे पालक वर्गातून तसेच नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. तसेच मंगळवेढा तालुक्यातील सर्व शाळांना टॉयलेट आणि रसोईघर तसेच वॉल कंपाऊंड बांधण्यासाठी डी पी डी सी मधून निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही यावेळी आमदार महोदयांनी दिले. त्यामुळे सर्वच शाळांमधून त्यांचे आभार व्यक्त केले जात आहेत.
स्वागत करण्यासाठी त्यांनी वेळ काढलेली आहे.
त्यांची गुणवत्ता टिकली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, हा सगळा उद्देश ठेवून आता आपण हा आजचा एवढा सगळा उपक्रम करतोय.